जिला दिवस गेलेले आहेत आणि गर्भार अवस्थेची लक्षणं तिला जाणवत आहेत, पण तिचं लग्न झालेलं नाही, ती कुमारिका असताना हा प्रकार घडलाय, यासाठी आपल्या प्रवेशाला सुरुवात होऊ दे ताबडतोब.
ठीक आहे, आपली इच्छा मी सर्व प्रेक्षकांच्या साठी मी प्रयत्न करतो. काही चूक झाली तर क्षमा करा.
देवा, या जगाला तोंड कसं दाखवू मी? पापाचा लवलेशही मनाला शिवला नव्हता. माझ्यातून पाप घडलं नाही रे. नाही, मी पाप केले नाही. नाही, मी कुणाच्या प्रेमात पडले नाही. माझी कुणी फसवणूक केली नाही. मग मग चंद्रप्रभे, हे घडलं कसं? कुणी घडविलं? नाही नाही, मला सांगते. नका नका, मला पुढे प्रश्न करू नका. मी फक्त एवढंच सांगू शकते, माझं लग्न झालं नसताना मी गर्भवती. मी जगाला कसं तोंड दाखवू? माझ्या आईबाबाच्या प्रतिष्ठेचा विचार केला तर मी त्यांच्यासमोर कशी जाऊ? गेल्यानंतर मी काय सांगू? नाही, काही वेळ वाटत स्वतःला कोंडून घेतलंय, एवढ्यानं माझी मुक्तता नाही होऊ शकणार. बस, आता माझ्यासमोर एकच मार्ग आहे. माझ्या माता पित्यांना तोंड दाखवायला गेले तर माझे बाबा दूषण देतील, माझी आई अवहेलना करेल. जगाला तोंड दाखवायला गेले तर माझा धिक्कार करतील. म्हणून म्हणून हे सगळं जग सोडून जायचं. हो, आत्महत्या करायची.
जोरदार टाळा हो. ओमप्रकाशजी, ताबडतोब तुम्ही रंगमंचावर याल. लगेच मी तुम्हाला दुसरा प्रवेश सांगतोय. ओमप्रकाशजी, आत्ता तुम्ही दुःखी भूमिकेत होतात, एका गर्भा स्त्रीच्या गर्भलक्षणं जाणवत आहेत लग्ना अगोदर, अशा स्त्रीच्या भूमिकेत होतात. ताबडतोब चेहऱ्यावरचा रंग बदला, चेहऱ्यावरचे अभिनय बदला आणि एक राक्षस तुमच्या डोळ्यासमोर आलेला आहे, ब्रह्मराक्षस. त्या ब्रह्मराक्षसाला
हो.
ते सगळे क्रूर अखंड बप्प देहधारी. तुम्ही मला काही उपद्रव करणार नाही. थोडस बरं वाटलं. अहो पण यायचं अगोदर तर मला सूचना तरी करायची होती. अहो, तुमच्या एकाएकी आगमनाने मी किती घाबरले हो, किती घाबरले. म्हणजे माझ्याजवळ पाहता तुमच्या मनात एवढा मोठा बदल झाला, एवढा असा आसक्त नजरेनं का पाहताय? हो, मीच ती, मी एक राजकन्या आहे. का का माझ्याजवळ आवर्जून पाहताय? का? नाही नाही हो,
धन्यवाद ओमप्रकाशजी, धन्यवाद. हा जुना दशावतार आहे. अलीकडच्या काळात दशावतार कलाकार मी माझेच परिवारातील मित्रवर्ग आहेत, मी त्यांना दोष देत नाही, पण ब्रह्मराक्षस राक्षस समोर आल्यानंतर अगदी भिंदास छाती ठोकपणे उभे राहून त्यांच्याशी संवाद साधतात. एक स्त्री म्हटल्यानंतर एका राक्षसाला समोर पाहिल्यानंतर कशी ती घाबरून जाणार, हा अगदी सिंपल थॉट आहे, तो सुद्धा अलीकडच्या काळात लुप्त होतोय. पण या जुन्या जाणत्या कलाकारांनी माझ्या दशावताराचा इतिहास आणि दशावताराचा बाज राखला, त्याबद्दल पुन्हा त्यांना सॅल्यूट. पुढे मी जातोय. ओमप्रकाशजी, 2 अभिनय मी तुमचे घेतले, ताबडतोब मला तिसरा अभिनय होऊ दे. तुम्ही डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि वेड्याच्या अवस्थेत आहात, वेड्याचे चाळे करा.
थांबा थांबा, मला शाप देऊ नका. मी शापाची खोटे नाही आणि पापाची खोटे नाही. ढोंगीराज, ढोंगीराज, तुम्ही मला शाप देऊन दंड केला. नाही हो, नाही, मी तुम्हाला ओळखू शकले नाही. नका, मला शाप देऊ नका. थांबा थांबा ढोंगीराज, हे पहा, हे पहा, असं म्हणतात इनामदार. नको नको. वेडा रे वेडा. ए बुवा, इथं बसून काय करतोय? हे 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 दाढीचे जंगल म्हणजे वडाच्या पारंब्या.
म्हणे भस्म लावले. अरे तुझ्याप्रमाणे सोनं राखेत काय थोडी लोळतात. हो, पण तू माझं काय करणार आहेस? मी नको नको ते शब्दांनी अपमान केला ना. नको. ए बुवा, या महंताला ओळखू शकली नाहीस म्हणून तू मला शाप देऊन दग्ध केलंस. म्हणे महिषीच्या रूपात जन्माला येशील. अरे ही डोकीवर ही अशी लांब लचक मोठी शिंग आणि मागे मागे तर गुच्छ, म्हणजे मी म्हैस झाले. <laughs> आता माझ्या प्रमाणे दिसणारी व्यक्ती कोण बरं कुठं भेटेल? अशी व्यक्ती जर मला भेटली तर मी लग्न करणार. सापडला माझ्याप्रमाणे भली मोठी शिंग. नाव काय, नाव काय तुमचं? काय रेडा? <laughs> हो, मीच ती श्यामला म्हैस. चला चला आपण दोघंही लग्न करू. चला ना, चला.
सुंदर. रसिक हो, मला एक गोष्ट आवर्जून इथं सांगायची आहे. या कलावंताच्या बाबतीत असं मी करायला सांगणार असं माझ्या स्क्रिप्टमध्ये ठरलेलं नव्हतं. का कोण जाणे, एकतर कार्यक्रमाला उशीर झाला, 9 वाजता आम्ही मेकअप करून होतो आणि 11ला कार्यक्रम आमचा स्टार्ट झाला. हा कार्यक्रम तर अनोखा आहे, वेगळा आहे आणि तुम्हा रसिकांना तुमचे पाय इथून हलवायला आम्हाला द्यायचे नाहीत, म्हणून काय करू हा प्रश्न माझ्यासमोर होता. खरं तर त्यांना मी 1-2 गाणीच म्हणायला सांगणार होतो, पण या सुंदर अशा अभिनय संपन्न दशावतारातील एका बालगंधर्व कलाकारांना मी मुद्दाम म्हणून या रंगमंचावर आपल्यासमोर अभिनय करायला लावला. रसिको, पुन्हा सांगतो, हे माझ्या स्क्रिप्टमध्ये नव्हतं.
आणि आता एका क्षणात 3 प्रकारच्या भूमिका त्यांनी आपल्या चेंज केल्या. त्यामुळे ओमप्रकाश चव्हाण हे दशावताराच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने नाव रेखाटलं जाणार, याबद्दल कुठलाही वाद किंवा अपवाद नाही.